जिंकून यायचं पण दणक्यात आणि सगळ्यांचे अंदाज चुकवत महाराष्ट्राच्या आजच्या महा रिझल्टमध्ये कधी नव्हे ती चर्चा झाली नंदुरबारच्या जागेची. सलग तिसऱ्यांदा भाजपच्या हिना गावित खासदार होणारच याचा मतदानापासून ते एक्झिट पोलपर्यंत गवगवा झाला. पण मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हा 440चा करंट लागावा तसा गोवाल पाडवी यांनी मतांचा सुळका मारत मोठं लीड घेतलं. महाराष्ट्रात सर्वात फास्ट लाखांचं लीड घेऊन खासदार बनण्याचा बहुमानही त्यांना मिळाला. भाजपच्या 15 वर्षाच्या प्रस्थापित राजकारणाला अखेर पाडवी यांनी नख लावत उत्तर महाराष्ट्रात भाजपला मोठा दणका दिलाय. भाजपचा हा गावित फॅक्टर खानदेशात कसा गणलाय? गोवाल पाडवी यांनी एकदम झटक्यात मतांचा सुळका कसा घेतला? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी वैभवी. हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. स्टँडिंग खासदार हिना गावित यांचं राजकारण संपण्यामागचं पहिलं कारण ठरलं मतदारसंघात असलेली नाराजी. खरं तर 2014 आणि 2019 मध्ये खासदार होऊनही हिना गावित यांच्याकडून नंदुरबारचा हवा तसा विकास न झाल्याने मतदारसंघात हिना गावित यांच्याविषयी आधीपासूनच नाराजी होती. नंदुरबारचा इतिहास बघितला तर 2014ला पहिल्यांदा भाजपनं इथून खातं उघडलं. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता असल्याने मतदारसंघातील जनतेला मोठ्या विकासाची अपेक्षा होती. मात्र अपेक्षाभंग झाल्याचे मत जनमानसात होते. त्याचा फटका हिना गावित यांना बसला. या उलट गोवाल पाडवी यांच्यासारख्या राजकारणातील नव्या पिढीच्या चेहऱ्याकडून मतदारांच्या अपेक्षा वाढल्या. भाजपचा गावित फॅक्टर खानदेशात गणण्यामागचं दुसरं कारण म्हणजे शिंदे गटाच्या आमदारांची नाराजी. महायुतीत ट्रिपल इंजिन सरकारच्या नावाखाली एका छताखाली येत आपण किती गुण्या गोविंदाने राहतोय असं दाखवत असले तरी नंदुरबारमध्ये युतीत गटातटाचं राजकारण बघायला मिळालं. शिंदे गटाला पाठिंबा दिलेल्या अपक्ष आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी यंदा उघडपणे काँग्रेसच्या गोवाल पाडवी यांचा प्रचार केल्याने हिना गावित मायनसमध्ये गेल्या. चंद्रकांत रघुवंशी यांच्या या भूमिकेमुळे साक्री विधानसभा मतदारसंघात गोवाल पाडवी यांना लीड मिळताना दिसलं. महायुतीतील गटातटाच्या या राजकारणामुळे हिना गावित यांच्याबद्दल मतदारसंघात चुकीचे नरेटिव्ह पसरलं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने मात्र एक दिलाने गोवाल पाडवी यांचा प्रचार केला. भाजपचा गावित फॅक्टर खानदेशात गणण्याचं तिसरं कारण म्हणजे गोवाल पाडवी यांची स्वच्छ प्रतिमा. गोवाल पाडवी हे राजकारणात तसे नवखे असून प्रथमच लोकसभेच्या रिंगणात उभे होते. केसी पाडवी यांचा मुलगा एवढीच त्यांची आत्तापर्यंत ओळख होती. बाकी त्यांची राजकारणाची पाटी कोरी आहे, पण याचा त्यांना फायदाच झाला असं म्हणता येईल.
कारण एकीकडे गावित कुटुंबीय हे भ्रष्टाचारात भरभटलेले आहे अशी चर्चा जनसामान्यात असताना Gowaalpadavi हे नवखे असल्याने त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप नाही. त्यामुळे स्वच्छ प्रतिमेचे Gowaalpadavi हे Heena Gavit त्यांचा पराभव करू शकतात असं सुरुवातीपासूनच बोललं जात होतं. अखेर Gowaalpadavi यांनी ऐतिहासिक विजय मिळवत nandurbarमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवला आहे. तुम्हाला काय वाटतं, Heena Gavit यांचा पराभव नेमका कसा झाला? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.